बुलढाणा अर्बन बँकेतील अनियमिततेवरून आवाज उठवणारे किरीट सोमय्या यांचा आवाज शांत का? 4 वर्ष उलटून सुद्धा या घोटाळ्यावर किरीट सोमय्या यांचे मौन का? आयकर विभागाने बुलढाणा अर्बन सहकारी बँकेतील एकूण 53.72 कोटी रुपयांच्या ठेवी जप्त केल्या होत्या. या ठेवी नक्की कुणाचे आहेत, असा सवाल भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी 7 नोव्हेंबर 2021 रोजी उपस्थित केला होता. तसेच हे पैसे नक्की कुणाचे आहेत ह्याची माहिती घेण्यासाठी आपण दिल्लीला जाणार असल्याचेही सोमय्या यांनी त्यावेळी स्पष्ट केले. सप्टेंबर 2021मध्ये बुलढाणा येथील बुलढाणा अर्बन सहकारी पतसंस्थेत आयकर विभागाच्या धाडी पडल्या होत्या. कोट्यावधी रुपयांचे बेनामी व्यवहार, काळा पैसा पांढरा करण्याचे उद्योग आयकर विभागाला सापडले होते. तेव्हापर्यंत 1200हून अधिक खाती बेनामी असल्याचे सिद्ध होते. या खात्यांद्वारा 53.72 कोटी मनी लॉन्ड्रिंग करण्यात आल्याचे उघड देखील झाले होते. आयकर विभागाने 53.72 कोटी रुपये असलेली 1200 बँक खाती स्थगित केले आहेत आणि पैसे जप्त केले आहेत, असे किरीट सोमय्या यांनी बुलढाणा येथे येऊन सांगितले होते. घोटाळ्याचा पाठपुरावा करण्यासाठी दिल्ली येथे जात आहे. दिल्लीत सहकार मंत्रालय, ईडी, आयकर विभाग अशा विभिन्न अधिकाऱ्यांच्या भेटी घेऊन माहिती घेणार असल्याचे देखील सोमय्या यांनी त्यावेळी सांगितले होते. याच घोटाळ्याचा पाठपुरावा करण्यासाठी किरीट सोमय्या बुलढाणा येथे सुद्धा येऊन गेले होते. मात्र जवळपास 4 वर्ष होत आहेत, अद्याप या घोटाळ्यावर किरीट सोमय्या मौन का बाळगले आहे, असा सवाल सामान्य जनता विचारत आहेत. सूर्या मराठी न्यूजसाठी संपादक अनिल सिंग चव्हाण, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.